नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. शेतकरी मित्रांनो, बँक अकाउंट चेक करा, तुम्हाला SMS आले का? तुमच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैसे जमा झाले का? नक्की चेक करा. कारण की मित्रांनो, आजपासून राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहा मित्रांनो, राज्य सरकारने कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी 1593 कोटी रुपये निधी वाटपाला मंजुरी दिली आहे. या संदर्भातील शासन निर्णय शुक्रवारी म्हणजे मित्रांनो 13 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला. यापूर्वी अर्थ विभागाने पहिल्या टप्प्यात 60% म्हणजे मित्रांनो 2516 कोटी इतका निधीच्या वितरणास 3 सप्टेंबर रोजी मान्यता दिली होती. त्यापैकी उर्वरित 1593 कोटी रुपये निधी शुक्रवारी वाटपाला मंजुरी दिली आहे. आणि मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामात सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हमी भावाच्या खाली सोयाबीन कापूस विकावे लागले होते. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी राज्य सरकारने 4194 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस अनुदानाची रक्कम प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यासाठी मित्रांनो, राज्य सरकारने 4194 कोटी रुपयांची रक्कम मंजूर केलेली आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम आजपासून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भात मित्रांनो, एक शासन निर्णय म्हणजे GR सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय म्हणजे मित्रांनो GR पाहू शकता. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित 1593.99 कोटी निधी सन 2024-25 मध्ये वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला होता. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून आजपासून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रस्तावना पण पाहू शकतात. मित्रांनो, प्रस्तावनामध्ये काय माहिती देण्यात आली आहे पाहूया. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी अशा एकूण 4194.68 कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
त्यानुसार संदर्भ क्रमांक 3 अन्वये दिनांक 29 जुलै 2024 रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन 2024-25मध्ये 4194.68 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या 60%च्या मर्यादेत 2516.80 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. त्या अनुसरून 2516.80 कोटी निधी दिनांक 3 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयान्वये वितरित केला आहे. वित्त विभागाने उर्वरित निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे मित्रांनो, आजपासून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.